त्याच्या मीटिंगला मी पण ही गोष्ट फार गंभीरपणे घेतलेली आहे. मी स्वतः एस पींना पण सांगितलेलं आहे, जर इथले काही अधिकारी पोलीस हे वर्षानुवर्षे इथं राहिलेले असतील तर आम्ही बाबा पंधरा वर्षापासून किती जण आहेत, दहा वर्षापासून किती जण आहेत, पाच वर्षापासून किती जण आहेत, वीस वर्षापासून किती जण आहेत, कारण इथले काही मागच्या घटना घडल्यानंतर ह्याला कुठंतरी आळा बसायला पाहिजे होता, तर न बसता परवाचं ते घडलं. त्याच्यामुळं पोलिसांची पण खालची टीम हे जर त्यांचे इन्व्हॉल्वमेंट असेल किंवा त्यांच्या ओळखी पाळखीनं ते त्या तेवढ्या तडफेने काम करत असतील तर जसं आम्ही इथं एस पी नवीन आणलेला आहे तसं आणखीन त्यांना खालची टीम पण नवीन देण्याचं काम करतोय. उद्याच आमची कॅबिनेट आहे. आज मी ह्याच्याकरता डी पी सी आणि पूर्व हंगामाचा आढावा घेण्याच्या करता आलेलो आहे. आता आजच्या मीटिंगमध्ये माझं एस पींच्या बरोबर कायदा सुव्यवस्थेच्या बद्दलची पण मीटिंग मी बीडमध्ये लावलेली आहे. पण तुम्हाला जेवढं दुःख झालं, तुम्हाला जेवढं हे मनाला त्याच्यातनं वेदना झाल्या तेवढ्याच आम्हालाही सगळ्यांना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी कोण कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असा काही विचार करणार नाही, कारण मी आजपर्यंत राजकारणात काम करत असताना असली लोक हे यांना जात बीत काही नसतं आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल. राहिलेले लोक सापडली का?
मकोका लावा साहेब त्यांच्यावर.
एक सांगा, मकोकाच्या संदर्भामध्ये आज तरी कुणीतरी कृत्य काम केलं, लगेच मकोका लावता येत नाही.
बोलू द्या.
साहेब, दादा ते
निवेदन घ्या ना. निवेदन कुठे?
निवेदन माझ्याकडे निवेदन.
इकडे घ्या, घ्या इकडे,
काय
इकडे ना.
हा ऐका, ते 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 पण आपण करू, ते पण मला आठवण करा. जसं ते ते जसं आपण मध्ये पाकिस्तान परिस्थिती झाल्यानंतर काही सोशल मीडियावर वातावरण
दादा, पोलीस स्टेशनला कोणती जमा
आणि त्याला धडा धडा
ते विषय ते.
आणि काही काहींना तर बॅनच केला. तसं इथल्या संदर्भात तो अधिकार आपल्या राज्य सरकारला आहे, आपल्या पोलीस खात्याला आहे. आपण साहेबांशी पण बोलू आणि त्या साहेबांच्या पण अधिकाऱ्याला मी सूचना देतो की या अशा प्रकारच्या केसेस काही जण काय करतात, तशा प्रकारे सोशल मीडियाला क्लिप टाकायची आणि त्याच्यातून काहीतरी व्हायरल करायची आणि मग एखाद्याच्या मनात काही नसलं तरी त्याच्या मनामध्ये यायला सुरुवात होते आणि त्याच्यातनं त्रास होतो तो आपल्या कायदा सुव्यवस्थेला होतो, आपल्या पोलीस खात्याला होतो, सरकारला होतो. मग कॉमन मॅन असतो त्यांना असं वाटतं की यायला राज्यकर्ते करतायत का नाही करतायत, काय चाललंय यांचं, असं करून आम्हाला पण त्याचा दोष त्या ठिकाणी येतो. म्हणून हे दोन्ही तिन्ही मुद्दे यांनी गुंतवणूक होता. नंतर जे काही सोशल मीडियाला वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न जे हरामखोर करतात ते त्यांच्यावर केसेस पण आपण लावू आणि त्यांनी तीन चार वेळेला ते केलं तर त्यांनाही मोकळं लावू, तसं करू.
सोशल मीडिया दादा, तो पोरा पोरांचा ठीक आहे दादा, जिम्मेदार लोक, माजी नगराध्यक्ष राहिलेले सुद्धा लोक, आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष जाते जिजामाता साहेबावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात पोस्ट करतात. त्यांना चारदा साहेबाला सांगितलं आम्ही त्याच्यामध्ये.
अहो ऐका ना एक मिनिट, त्याच्यामध्ये कुणी काही पक्षपेक्षा मी काही म्हणत नाही. जे कोणी असेल त्याच्या संदर्भात जे आपण कारवाई करू. आपण आपले इथं सायबरच्या क्रिमिनल माणसं कमी पडत असतील तर मी ॲडिशनलची माणसं देतो. काही त्याला काही त्याला जर हे पाहिजे असेल ॲडिशनल पैसे.